नमस्कार मित्रांनो, समोर तुम्ही बघताय हे आळूचे आपण रोपं लावलेले आहेत, म्हणजे त्याचे कंद लावले होते जवळजवळ आपण हे एक वर्षाचे आहेत सर्व लावलेले, एक 10-15 लावले होते आपण. त्याचे आता बघू शकता किती प्रमाणात ते फुटवा होऊन किती प्रमाणात ते पसरलेलं आहे. तर तुम्ही पण असं फक्त ह्याला एकदम सतत पाणी जातं अशा ठिकाणी लावायचं आपल्याला मित्रांनो. पाणी त्याच्या खाली साचलं नाही पाहिजे, फक्त वाहून गेलं तरी चालतं. हे तर बघू शकता तुम्ही, आता इथून पाणी येतं माझं गाईचा गोठा वगैरे धुल्यानंतर इथं पाणी येतं आणि ते असं वाहून असं खाली उताराने जातं. तर बघू शकता तुम्ही, हे आळूची पानं म्हणतात ह्याला, काही ठिकाणी याला चिमकोरा पण म्हणतात, सहसा ह्याला आळूच म्हणतात. तर ह्याची पानं आपण बघू शकता आता पावसाळ्यात किती छान ह्याची ग्रोथ चालू आहे आणि किती प्रमाणात हे पसरले आहेत मित्रांनो. लावते वेळेस आपल्याला ह्याला एक 2-2 फूट अंतर सोडून लावायचं मित्रांनो. 10-15 जरी कंद लावले तर हे वर्षभरात हे जसे माझे दिसतात तेवढं तुमचं पसरून जाईल मित्रांनो. तर ह्याला थोडेसे एकदा लावल्यानंतर हे लवकर मरत वगैरे नाही आणि भरपूर प्रमाणात ह्याचे वाढ होते आणि ते पसरलं जातं मित्रांनो. तर ह्याला काय खत वगैरे काही लागत नाही मित्रांनो. आपलं जे पाणी नॉर्मल पाणी जे वेस्टेज पाणी आहे ते जर ह्याच्या खालून गेलं तर ह्याला भरपूर झालं मित्रांनो. हे बघा, माझ्या गाईचा गोठा या ठिकाणी आणि त्याचं पाणी आहे ना ह्या गटारातून येतं मित्रांनो. धुवल्यानंतर तेच पाणी ह्याला मित्रांनो, त्यामुळे हे एकदम टवटवीत आहे आणि पसरलेलं आहे मित्रांनो. बघू शकता किती सुंदर असे आलेत. तर ह्याला काय आपल्याला खतं वगैरे काय द्यायची गरज नाही मित्रांनो, फक्त ह्याला पाणी जास्त लागतं एवढं आपण फक्त गृहीत धरू मित्रांनो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. धन्यवाद.